हा हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत सन मराठीवरील लोकप्रिय मालिका constable manjuबद्दल. होय मंडळी, आनंदाची गोष्ट म्हणजे या मालिकेने नुकतेच 500 एपिसोड्स पूर्ण केले. आजच्या मालिकांच्या गर्दीत एखादी मालिका इतक्या मोठ्या टप्प्यापर्यंत पोहोचणं म्हणजेच या मालिकेसाठी ते खरंच खूप मोठं यश आहे आणि हे यश ते लोक देखील सेलिब्रेट करताना आपल्याला दिसत आहेत. हे यश मिळाले प्रेक्षकांच्या प्रेमामुळे, कलाकारांच्या मेहनतीमुळे आणि कथानकाच्या ताकदीमुळे. मंजू ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका राठे हिने एक साधी, सोपी पण खमकी महिला पोलीस आपल्या अभिनयातून घराघरात पोहोचवली. तिचं कॉमेडी टायमिंग असेल किंवा गंभीर प्रसंग, या सगळ्या हाताळण्याच्या पद्धती आणि कुटुंबाशी असलेला तिचा भावनिक संवाद, या सगळ्यांनी प्रेक्षक आजही तिच्यावर तितकंच प्रेम करताना दिसतायत. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे आणि हा प्रश्न खूप दिवसांपासून आहे की आता पुढे काय? मालिका सुरूच राहणार आहे की ऑफ एअर होईल? याबाबत अनेक संभ्रम अजूनही आहेत. काही प्रेक्षक म्हणतात की 500 भाग आले, कदाचित निर्माते नवीन प्रोजेक्टकडे वळतील. तर काहींना खात्री आहे की मालिकेचं अजून बरंच भविष्य आहे आणि मंजू अजूनही प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहणार आहे. सत्य असं आहे की सध्या मालिकेचं ऑफ एअरबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. म्हणजे आपल्यालाही अजून काही काळ मंजूचं काम पाहायला मिळणार हे नक्की. आणि खरं सांगायचं तर मालिकेचा प्रवास केवळ 500 भागांवर थांबणारा नाहीये. मंजूचं आयुष्य, तिचे अनुभव, तिचं कौटुंबिक आयुष्य आणि तिचं पोलीस काम या सगळ्यात अजूनही खूप कथानक आहे. लेखक आणि निर्माते हे मुद्दे पुढेही प्रेक्षकांसमोर आणू शकतात. तर मित्रांनो, पुढे मालिकेचं काय होणार हे वेळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, constable manjuने आपल्याला 500 एपिसोड्समध्ये भरभरून आनंद दिलाय, खूप मनोरंजन केलंय आणि अजून बरंच देण्याची शक्यता देखील आहे. तुमचं काय मत आहे? तुम्हाला ही मालिका किती दिवस चालावी असं वाटते? तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हो, अशाच अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन आणि गोड अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.